रस्ते अपघातात जखमी झालेल्यांना रुग्णालयात 1.5 लाखापर्यंतचे उपचार रोख रक्कम न भरता मिळावेत, यासाठी देशभरात लवकरच एक योजना सुरू केली जाईल, अशी माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. ते आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात बोलत होते. सध्या ही योजना 6 राज्यात सुरू असून त्यामुळे वेळेत उपचार मिळून जवळपास 120 जणांचे जीव वाचले आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. ही योजना लवकरच उत्तर प्रदेश राज्यात आणि पाठोपाठ देशभरात सुरू होईल, असं ते म्हणाले. त्याआधी प्रश्नोत्तराच्या तासात बोलताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी रस्ते सुरक्षेसाठी उचलल्या जात असलेल्या पावलांची माहिती दिली. सुरक्षेसाठी आधुनिक तंत्रज्ञानाची मदत घेतली जात असली तरी लोकांना शिस्त लागणं अधिक आवश्यक असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. त्यासाठी खासदारांनी आपापल्या मतदारसंघांमध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या जागृतीसाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन त्यांनी केलं. लोकसभेत आज खासदार निशिकांत दुबे यांनी जॉर्ज सोरोस मुद्द्यावरून विरोधकांवर अनेक आरोपांच्या फैरी झाडल्या. राजीव गांधी फाउंडेशनशी सोरोसचा काय संबंध आहे, असा प्रश्न उपस्थित करत गांधी परिवाराशी सोरोसचे कसे कसे लागेबांधे आहेत, अशी विचारणा केली. या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक दोघांनीही केलेल्या गदारोळामुळे कामकाज 2 वाजेपर्यंत तहकूब झालं.